नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
रामगिरी महाराजांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी वक्तव्य केल्यानंतर संपूर्ण भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. पूर्ण भारतामध्ये ठिकठिकाणी त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेत, तरी महाराष्ट्र सरकारनं त्यांना अटक केली नाहीये. याचा निषेध म्हणून देश संविधानानं चालतो आणि जर तुम्हाला संविधान मान्य नसेल तर तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर ते मुंबईला तिरंगा मोर्चा रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी संगमनेर येथील मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव मुंबईकडे रवाना झाले आहेत. महाराष्ट्रामधनं खूप मोठ्या प्रमाणात तिरंगा रॅली काढण्यात आली आहे. तिरंगा रॅली मोर्चामध्ये सर्व पक्षामध्ये काम करणारे मुस्लिम कार्यकर्ते, त्याचप्रमाणे सर्वसामान्य मुस्लिम समाज, बहुजन समाज खूप मोठ्या प्रमाणावरती सहभागी झाला आहे. संगमनेरमधनं या मोर्चाचे नेतृत्व एम I एमचे अध्यक्ष दानिश भाई मिर्झा, त्याचप्रमाणे साहेब सालेम साहेब, त्याचप्रमाणे शहराध्यक्ष जमियत उलेमाई हिंद सर्व मौलाना, त्याचप्रमाणे अध्यक्ष शाहरुख शेख आणि त्यांचे मित्रपरिवार, सर्व सामाजिक कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली होती.
रामगिरी महाराज रामगिरी महाराजांनी जे आक्षेपार्ह विधान केलंय त्याच्या निषेधार्थ आज संगमनेरमधून जो मोर्चा निघत आहेत, सर्व पक्षीय मोर्चा आज संगमनेर सय्यद बाबा चौक इथून आपल्या मुंबई इथे रवाना होणार आहेत. जे याचे मोर्चाचे आयोजक इम्तियाज जलील साहेब आहेत, जे आपले महाराष्ट्राचे नेतृत्व करत आहे. सर्व समाजाकडून त्यांनी नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि जे महाराजांनी आक्षेप आक्षेपार्ह असे विधान केलं ते मुस्लिम समाजाबद्दल, आमच्या नबीबद्दल, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रातून, अख्ख्या जिल्ह्यातून गाड्या निघत आहेत, मुंबईसाठी रवाना होत आहेत. आणि मी सर्वांना विनंती करेल, शांतता मार्गाने या मोर्चात सहभागी व्हावे आणि हा मोर्चा सक्सेस करावा एवढी विनंती.
भाई, आज जो गाड़ी का मोर्चा यहाँ पर सैयद बाबा चौक से निकल रहा है, तो ये किस बारे में निकल रहा है?
ये जो मोर्चा है, यहाँ पे जो इम्तियाज जलील साहब है, माजी खासदार, इन्होंने मुस्लिम समाज के जो मोहम्मद पैगंबर साहब के बारे में जो वादग्रस्त बाबा रामदेव इन्होंने जो टिप्पणी की थी और उसके खिलाफ जो पूरे महाराष्ट्र के अंदर जो वातावरण निर्माण हुआ है, आज जो मुस्लिम समाज के अंदर जो एक उद्रेक निर्माण हो गया है कि भाई हमको इंसाफ नहीं मिला है, बाबा रामदेव के ऊपर, बाबा रामगिरी के ऊपर जगह जगह पे गुन्हे दाखिल है, लेकिन अभी तक उनको अटक नहीं हुई है. इस मामले को लेकर ये देश संविधान से चलता है, ये बताने के लिए, संविधान देने के लिए मुख्यमंत्री साहब को इम्तियाज जलील साहब ने ये मोर्चा निकाला है. और ये मोर्चा किसी पार्टी का बोल के नहीं है, ये मोर्चा सभी मुस्लिम समाज के नेतृत्व आज इम्तियाज जलील साहब ने इस मोर्चे के माध्यम से किया है और उसको सपोर्ट करने के लिए आज संगमनेर से हमने चालीस पचास गाड़ियां लेके निकल रहे हैं और इस मोर्चे के अंदर संगमनेर के सभी पक्ष के लोग शामिल है. कांग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, B J P, M I am, वंचित, सभी सभी पार्टी के मुस्लिम लोग और इतर जो बहुजन संविधान प्रिय लोग हैं वो सब इस मोर्चे में शामिल है. ये मोर्चा अभी हमारा समृद्धि हाईवे के ऊपर इम्तियाज जलील साहब की जो अभी वहां से रैली आने वाली है उसको हम लोग ज्वाइन हो जाएंगे और हम उनके साथ में बम्बई जाने वाले हैं.
बॉम्बे जाके कहाँ पर क्या निवेदन देने वाले हैं, क्या आगे के प्रोविजन क्या है?
इसके माध्यम से हम इम्तियाज जलील साहब के माध्यम से मुख्यमंत्री साहब को संविधान गिफ्ट देने वाले हैं और उनको ये बताना चाहते हैं कि ये देश संविधान से चलता है, जबकि बाबा रामगिरी ने इतना बड़ा वादग्रस्त वक्तव्य किया है, अभी तक उनको अटक हुई नहीं है. यानी ये लोकशाही का अपमान है, संविधान मानने वालों का अपमान है और ये बात हमको उनको बताने की है. अगर आप ये नहीं कर सकते तो आपको आपके मुख्यमंत्री पद का राजीनामा देना चाहिए, आपको कोई अधिकार नहीं है इस पद के ऊपर रहने का. ये इस माध्यम से हम इम्तियाज जलील के साहब के माध्यम से ये मैसेज हम मुख्यमंत्री साहब को और महाराष्ट्र की जनता को और भारत की लोकशाही मानने वाली जनता को देना चाहते हैं.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.